खासदार praniti शिंदेंच्या नेतृत्वात सोलापूरमध्ये महाविकास आघाडीच्या वतीनं संघर्ष मोर्चा काढण्यात आला. या मोर्चात सहभागी नेत्यांना कडक उन्हाचा चटका सहन न झाल्याचं पाहायला मिळालं. अनेकांच्या अंगातून घामाच्या धारा वाहू लागल्या, तेव्हा नेते मंडळी, पदाधिकारी रुमाल हातात घेऊन घाम पुसताना दिसून आले. मंडळी, सविस्तर बातमी पाहूयात. त्याआधी जर आपण आपल्या हक्काच्या राजनीती चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, जेणेकरून आमचे अपडेट्स तुम्हाला लवकर मिळतील. महाविकास आघाडीच्या संघर्ष मोर्चाला चार पुतळ्यापासून सुरुवात झाली. बैलगाड्यांसह कार्यकर्ते, शेतकरी या मोर्चात सहभागी झाले. हा मोर्चा पूनम गेट जवळ आला आणि मोर्चाचं रूपांतर सभेत झालं. या दरम्यान सूर्यदेवानं आग ओकण्यास सुरुवात केली आणि नेते मंडळींना उन्हाचा चटका सहन होईना. कार्यकर्ते, शेतकऱ्यांनी झाडाची सावली गाठली, पण स्टेज होतं भर उन्हात, त्यावर ना छत होतं ना तिथं काही सावली. त्यामुळे नेते मंडळींची दैना उडाल्याचं चित्र पाहायला मिळालं. शहराध्यक्ष चेतन नरोटेंनी हातात माईक घेतला आणि कार्यकर्त्यांना स्टेज समोर येऊन बसा असं आवाहन करू लागले. पण उन्हाची तीव्रता होती भयंकर, यामुळे कार्यकर्त्यांनी झाडाची सावली काही सोडली नाही. दुसरीकडे स्टेज भर उन्हात असल्यानं नेते मंडळी घामाघूम झाली. जवळपास सर्वच नेते आपला रुमाल काढून घाम पुसताना दिसले. यात धर्मराज काडादी, सुरेश हसापुरे, दिलीप माने, सिद्धाराम म्हेत्रे, चेतन नरोटे यांची तर अवस्था खूपच वाईट झाली. ते वारंवार रुमालानं घाम पुसताना दिसून आले. त्यांच्या चेहऱ्यावरून कधी ही सभा संपते असेच भाव पाहायला मिळाले. त्यामुळे सर्वांनी आपापलं भाषण थोडक्यात आटोपतं घेतलं. मंडळी, आपल्याला आमचा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून नक्की कळवा.